राज आणि उद्धव एकत्र असते तर संपूर्ण हिंदुस्थानवरती शिवसेनेचा भगवा फडकला असता. मित्रांनो, हे वाक्य फार अतिशयोक्ती मात्र नक्कीच ठरणार नाही, कारण सद्यस्थितीचा राजकारण पाहता काही जणांनी या गोष्टीवरती आश्चर्यचकित होतील, परंतु भूतकाळ पाहता नक्कीच वाटेल की हो, हे शक्य झालं असतं. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणावरती ठाकरे घराण्याचा प्रचंड प्रभाव राहिलेला आहे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांचे वडील ज्येष्ठ समाज सुधारक प्रबोधनकार ठाकरे असतील आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे असतील आणि शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे असतील, सर्वांचाच महाराष्ट्राच्या राजकारणावरती दबदबा राहिलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचं वर्तुळ ठाकरे घराण्याशिवाय पूर्णच होत नाही, हेही तितकंच सत्य आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव आणि राज ही एक दोन अशी जोडगोळी की ज्या जोडगोळीमध्ये एकामेकामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीचं टॅलेंट ठासून भरलेलं आहे. उद्धव ठाकरे सौम्य, शांत आणि विनम्र स्वभावाचे, तर राज आक्रमक, प्रचंड जोश भरलेला, उत्साही, तरुण मनावरती प्रचंड गारूड असलेला नेता, आपल्या वक्तृत्व कौशल्यानं संपूर्ण तरुणांच्या मनावरती गारूड माजवणारा नेता. या दोन नेतृत्वाची जर का बेरीज झाली असती तर या बेरजेतून महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा नवीन समीकरणं आपणास पाहावयास मिळाली असती. आणि सद्यस्थितीला ज्या पद्धतीचं ठाकरे घराण्याच्या राजकारणावरती अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो प्रश्न कदापि निर्माण झाला नसता. मुळामध्ये सक्के चुलत भाऊ आणि सक्के मावस भाऊ असलेले राज आणि उद्धव यांच्यामध्ये दरी निर्माण होण्यास एक मोठ्या षडयंत्राची सुद्धा नांदी असल्याचं अनेकदा बोलण्यात येतं. अगदी भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन ज्येष्ठ नेते असतील, त्याचबरोबर विरोधक असतील, यांनी चांगल्या पद्धतीने षडयंत्र रचून या दोघांमध्ये विरोधाची नांदी त्या ठिकाणी घडवून आणल्याचं बोललं जातं. मुळात राज आणि उद्धव या दोघांच्या पार्टी जर एकत्र असत्या किंवा अशा पद्धतीचं जर का विभाजन झालं नसतं तर दोघांच्याही कौशल्यानं यांनी नक्कीच महाराष्ट्राच्या सत्तेवरती अनेक दिवस हात घातला असता, एवढंही नक्की आहे. परंतु सध्या दोन्ही ठाकरेंची एकामेकांच्या विरोधामधली भूमिका ही दोघांनाही सध्या घातक ठरल्याचं बोललं जातं आणि त्यामुळंच एकेकाळी हे सख्खे भाऊ असलेले, एकत्र पक्षामध्ये काम करणारे.